मारुती_स्तोत्र समर्थ रामदासकृत. समर्थ रामदास हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संत, छत्रपती शिवाजी महाराजांचे मार्गदर्शक. ते प्रभू रामचंद्रांचे निस्सीम भक्त होते आणि भगवान राम हेच त्यांचे गुरु होते. त्यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसकर. त्यांचा जन्म इसवी सन सोळाशे आठ मध्ये रामनवमीच्या दिवशी महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील जाम गावा गावी देशस्थ ऋग्वेदिक ब्राह्मण कुटुंबात झाला. रेणुकाबाई ही त्यांची माता. त्यांचे दासबोध आणि मनाचे श्लोक हे वाङ्मय सर्व. त्यांनी अभंग, आरत्या, स्तोत्र इत्यादी स्वरूपातही विपुल लेखन केलेले आहे. प्रस्तुत स्तोत्र हे त्यांच्याच निर्मिती आहे. समर्थ रामदास साधकावस्थेत असताना श्रीरामप्रभूंची कृपा प्रसन्नता प्राप्त होण्यासाठी टाकळी येथे वास करून श्रीराम जय राम जय जय राम या राममंत्राचे पुरश्चरण करीत होते. ते नदीवर जाऊन प्राप्त समयापासून या त्रयोदशाक्षरी मंत्राचा नित्य ठरविलेल्या संख्येत जाप करायचे. तो जप श्रवण करण्यासाठी हनुमान वानराच्या रूपाने नित्य त्या स्थानी येऊन बसत असत. ज्यावेळी रामदासांनी तेरा कोटी जप यथाविधी पूर्ण केला तेव्हा त्यांच्या तपश्चर्येस प्रसन्न झालेल्या हनुमंताने त्यांना आपले मूळ भीमकाय स्वरूपाचे दर्शन देऊन अत्यंत आनंदाचे दृढ आलिंगन दिले. त्या समयी हनुमानाचे भव्य दिव्य स्वरूप पाहून रामदासांनी अत्यंत आदराने व भक्तिभावाने त्यांची स्तुती केली. ती स्तुती म्हणजेच मारुती_स्तोत्र. या स्तोत्रात एकूण सतरा श्लोक. त्यातील पहिल्या तेरा श्लोकांमध्ये हनुमानाचे उत्कृष्ट सांत्वन करताना आलेले आहे. त्या पुढील दोन श्लोकांमध्ये स्तोत्राची फलश्रुती सांगण्यात आलेली असून शेवटचे दोन श्लोक विनंती प्रार्थना स्वरूपाचे आहेत. समर्थ रामदासांनी रचलेले हे मारुती_स्तोत्र अत्यंत प्रभावी, महाफलदायी आणि साडेसातीचा त्रास हरण करणारे म्हणून विशेष लोकप्रिय आहे. उपासकाने या स्तोत्राचा नित्य तीन वेळा, अकरा वेळा किंवा त्रिकाळ पाठ करावा. या स्तोत्रपाठाने धन, धान्य, पुत्र, पौत्र, पशु, वाहन, बल, बुद्धी, समर्थ, साहस, यश, कीर्ती प्राप्त होऊन सुख, समृद्धी, रूप, विद्या, कौशल्य याची प्राप्ती होते. भूत, प्रेत, समजातीबाधा, लोकव्याधी, व्याधी, चिंता, शत्रू व संकटाचे_निवारण_होते. हनुमंताच्या कृपेने त्याचे सर्व मंगल होते. या स्तोत्राचे ब्रह्ममुहूर्तावर नित्य अकरा पाठ या क्रमाने सलग एकशे एकवीस दिवस अनुष्ठान केले हे स्तोत्र सिद्ध होतो.
याचा विधी थोडक्यात असा आहे. चैत्र किंवा आश्विन महिन्यातील पौर्णिमेस प्रारंभ करावा. पहाटे लवकर उठावे. स्नान करून शुचिर्भूत व्हावे. धूतवस्त्र परिधान करून भाळी गंधक लावावा. पूजास्थान स्वच्छ करून घ्यावे. चौरंगावर केशरी वस्त्र अंथरून त्यावर गदाधारी वीर मारुती मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. स्वतःला बसण्यासाठी आसन मांडावे. देवघरातील देवांना व घरातील वडीलधाऱ्यांना वंदन करून आसनावर पूर्वमुखा पूर्वाभिमुख बसावे. प्रथम श्रीरामाचे ध्यान करावे. मग हनुमंताचे ध्यान करून त्याची पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा करावी. मग अर्थाकडे लक्ष देऊन एकाग्र चित्ताने या स्तोत्राचे स्पष्ट उच्चारण करीत अकरा वेळा पठण करावे. या समयी आसनावरून मध्येच उठू नये, कोणाशी बोलू नये किंवा इतरत्र लक्षही देऊ नये. पाठ पूर्ण झाल्यावर थोडा वेळ शांत बसावे. हनुमंताचे ध्यान करावे. त्याचे पांढरे फूल वाहून नमस्कार करावा आणि मनातल्या मनातच आसनावरून उठावे. हे अनुष्ठान एकाच ठिकाणी करावे असलेल्या असल्याने त्या एकशे एकवीस दिवसांच्या काळात स्थानाबद्दल स्थाना स्थानबदल करू नये. या अनुष्ठानामुळे उपासकाला मोठे सामर्थ्य प्राप्त होते. त्याने भयभीत झालेले किंवा व्याधी संकटातून भयभीत झालेले किंवा व्याधी संकटातून त्रासलेल्या व्यक्तीला या स्तोत्राचा पाठ करून जल किंवा अंगारा दिला तर त्यालाही निश्चित आराम पडतो.